नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिनांक एकवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान सुदान येथे पार पडलेल्या बाराव्या आंतरराष्ट्रीय सुदान ऑर्थोपेडिक सर्जन असोसिएशनच्या वार्षिक परिषदेत भारतातून फक्त सोलापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अस्थिरोग व एलिझारोव्ह तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनाच व्याख्यानासाठी आमंत्रित करण्यात आले होते. या परिषदेत डॉक्टर आडके यांनी रशियन एलिझारोव्ह पद्धतीच्या युद्धात जखमी झालेल्या रुग्णांवरील उपयोग, गुंतागुंतीच्या अस्थिर शस्त्रक्रिया, न जुळलेली हाडे तसेच कृत्रिम गुडघा न बदलता फक्त दोन टाके घेऊन करण्यात येणारी अत्यंत किफायतशीर एचटीओ रशियन शस्त्रक्रिया या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. याशिवाय त्यांनी एलिझारोव्ह तंत्रज्ञानावर एकदिवसीय कार्यशाळा घेऊन प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले. विशेष बाब म्हणजे दोन हजार तेवीस पासून सुदानमध्ये गृहयुद्ध सुरू असतानाही तेथील जखमी रुग्णांच्या उपचारासाठी उपयुक्त ठरणाऱ्या या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर आडके यांनी सुदानला भेट दिली. त्यांच्या या योगदानाची दखल घेत सुदानचे फेडरल आरोग्यमंत्री डॉक्टर हयातम मोहम्मद इब्राहिम यांनी डॉक्टर आडके यांचा सन्मानचिन्ह देऊन विशेष सत्कार केला व युद्धात रुग्णांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या एलिझारोव्ह पद्धतीने ज्ञान दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या दौऱ्यादरम्यान डॉक्टर संदीप आडके यांनी जगप्रसिद्ध टॉवेल अस्थिरोग परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर महमूद अलबद्री, सचिव डॉक्टर मोहम्मद कलाम आणि डॉक्टर इलसिदिक इलाही यांची भेट घेऊन सोलापूरच्या टॉवेल व टेक्स्टाईल उद्योगाचे आंतरराष्ट्रीय स्तरावर ब्रँडिंग केले. रशियन एलिझारोव्ह तंत्रज्ञान हे फ्रॅक्चर व अस्थिरोगांवरील जगातील अत्याधुनिक तंत्रज्ञान मानले जाते. विना चिरफाड, कमी खर्चात व अत्यंत खात्रीशीर उपचार शक्य असल्याने फ्रॅक्चर, न जुळलेली व वेडीवाकडी हाडे, हाडांची कीड, अपयशी शस्त्रक्रिया, लहान मुलांचे अस्थिरोग, गुडघेदुखी तसेच उंची वाढवणे यासारख्या सुमारे ऐंशी टक्के गुंतागुंतीच्या अस्थिरोगांवर प्रभावी उपचार करता येतील. डॉक्टर संदीप आडके यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली रशियातील कुर्गान येथील एलिझारोव्ह सायंटिफिक सेंटरमध्ये या तंत्रज्ञानाचे संपूर्ण प्रशिक्षण घेतले असून असे प्रशिक्षण घेणारे ते जगातील पहिले अस्थिरोगतज्ञ आहेत. या उल्लेखनीय कार्यामुळे आंतरराष्ट्रीय वैद्यकीय क्षेत्रात सोलापूरच्या नावलौकिकात मोठी भर पडली असून डॉक्टर संदीप आडके यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापूर येथील श्रमिक पत्रकार संघामध्ये पत्रकार परिषद घेऊन या दौऱ्याची सविस्तर माहिती दिली.
आणि भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. एक सोलापूरचा प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ सुदानमध्ये जातो अशा वॉर कंडिशनमध्ये आणि प्रशिक्षण देतो, ही अतिशय सोलापूरच्या दृष्टीने वैद्यकीय क्षेत्रात अतिशय मानाची गोष्ट आहे. त्यामुळे गेले अनेक दिवस झाले वैद्यकीय क्षेत्रच नाही, सर्व सामाजिक स्तरातून मला सर्व लोकांचे कौतुकाचे फोन येत आहेत. धन्यवाद.